Good morning. आज मंडे, घाई गडबडीचा दिवस. काल ड्राईव्ह करून दमलो म्हणून रात्रभर मस्त झोप लागली, पण आज जिमला जायची इच्छा नव्हती म्हणून गेलो नाही. घरात पण भरपूर काम आहेत. सो आता मी आलो आधी ओवीचे कपडे इस्त्री करायला, स्कूल युनिफॉर्म. आजपासून Oviची एक्झाम आहे. उभ्या उभ्या इस्त्रीचे कपडे करून घेतोय आणि दूध घ्यायचं. हे घेतलं दूध आणि आता Oviचा युनिफॉर्म इस्त्री होतोय. तर फायनल मी घरी आलोय. Oviची परीक्षा या वीकमध्ये आहे, तो अभ्यास चालू आहे आणि मी आता थोडं एडिटिंग करतोय गावचे व्हिडिओ जे होते ते. झोप, चेहरा बघ कसा सुजलाय माझा.
We can stay safe at home
झोप ॲक्च्युली चांगली झाली म्हणून. सो आता मी एडिटिंगला बसतो आणि आजचा कंटेंट कदाचित कदाचित थोडा कमी असेल, पण ठीक आहे, आपण try करू इथला ऑफिसचा.
by following these. We should avoid playing with sharp objects like blades, knives.
चला आता मी एडिटिंगला बसतो. ओके, चला bye. Today people can get anything from any part of the country. How has it changed food habits of people in India?
Today, the people can get anything from any part of our country. This has changed the food habit of people in India. Now they can now enjoy the different food items from different regions throughout the year.
Awesome. तर हा आहे आजचा माझा आजचा नाश्ता, oats, oatmeal आणि म्युसली.
Wheat are grown in large quantities
कारण घाई गडबड आहे, घरात वॉर कंडिशन्स आहेत,
and easily
बघू शकता. हसते ती.
available.
एक्झामची जोरात तयारी चालू आहे. सो प्रणिताला पण मी सांगितलं की डब्याला काय देऊ नको, पण तरी पण प्रणिताने मेहनत करून चपाती भाजी दिली आहे.
Chapatis
Thank you Pranita.
are staple.
<laughs> बघितलं,
Chapati is a staple food in northern India.
कधीही युद्ध होऊ शकतं.
बरं बोला.
सो हे सगळं चालूच राहील, पण मी दोन्ही व्हिडिओ post केले आहेत गावचे आज.
Wheat are grown in large.
Actually दोन व्हिडिओ पोस्ट केले, ते नक्की जाऊन बघा आणि मला सांगा तुम्हाला आवडले की नाही.
Wheat are grown.
चला, Exam Pressure, एवढा प्रेशर आहे ना हो. इकडे बघ, ए इकडे बघा ना, एवढा प्रेशर मी ग्रॅज्युएशन नाही का MBA नाही कधीच घेतला नाही.
तुमचे मार्क दिसले होते नाही, माझ्या Oviचे मार्क बेस्ट असतात.
होय, हुशार आहे रे. खाऊन आले आलं बघा, ही कामं असतात मला.
फोटो व्हिडिओ बनवू नका, सगळी मशीन मी लावली आहे सकाळपासून. शेमलेस, नुसतं येऊन तिकडे उभे राहिले आणि बोलताय मी मशीन लावली आहे.
तेच बोलायचं होतं मला, वाक्य कंप्लीट करून नाही दिलं.
चुप बसा, शटा.
हा, तो एवढी कामं असतात की मशीन लावा, गावचे कपडे धुवा, है ना, ही सगळी कामं असतात आम्हाला. म्हणून आज <laughs>
हा, आणि आता तुम्ही काहीच केलेलं नाही आज.
पप्पा,
हा. ही पण नाही येत तुम्हाला.
परत मम्मी बोलली तुमच्याकडून शकते.
हा,
ते नीट
बिंदास एक्झाम लिहायची, घाबरायचं नाही, कळलं काय? आलं ना आलं तो वेगळं, घाबरलं ना की जे येतंय ते पण विसरून जाणार, कळलं? हा, त्यामुळे जेवढं येतं तेवढं लिहायचं, कळलं? मार्कांवर काय ठरत नसतं, ठीक आहे? तुम्ही हुशार आहे हे पहिले तुम्ही माना, कळलं? जेवढं वाचलं तेवढं लिहायचं. हा, पण असं नका करू, नावापडासारखं करू नका. <laughs> ठीक आहे? घाबरलं तोच संपला. हे काय शेवट नाहीये, एक्झाम हे शेवट नाहीये, कळलं?
शेवट नाही हा, शेवट नाही.
शेवट नाहीये, ही बघ कशी, कळलं? तुम्ही हुशार आहे असे एकदम थातूर मातूर पेपर आहे असं करून.
एवढं पण ओव्हर कॉन्फिडन्स
ऐका ना, एक्झाम तुम्ही लिहून येणार, रिझल्ट येईपर्यंत मम्मीला झोप नाही लागणार आहे
हा, याच्यासाठीच करते ना.
याच्यासाठी. हे चला, बस झालं, चला. हे तिचा डबा
हा, ते डबा नाही. कोणते मला 5 स्पायसेसचे नाव सांगा.
तुमचं चालू राहू दे, मला हे बॅग पॅक करू दे. चला बाजू बाजू, रेनकोट घालून घेतो.
नेम एनी
तिला बॅग बांधायची आहे.
जय शिवराय. चला, मंडे चालू झाला.
जा देवाच्या पाया पडा, महाराजांच्या पाया पडा.
महाराजांच्या पाया पहिले आईबापाच्या पाया पडायचे असते. ए, ए, ए. अरे वा, व्हेरी गुड. बस बस बस. बोर्डाला काय होणार आहे देवा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला. एवढं सगळं करून, एवढं सगळं अभ्यास पण झालाय का?
फर्स्ट
परत परत पाया पडून काय होणार आहे?
काय 10 पाया पडून पण काय होत नाही. इकडचं सगळं
ए पाया पडून काय होत नाही. चला,
त्यांचा आशीर्वाद काय असेल, पण तुम्ही किती अभ्यास करा त्याच्यावर डिपेंड करतं ना.
तुम्ही हसले का?
लय प्रेशर घेताय रे तुम्ही. चला.
Ovi काय नाही बेटा, एक्झाम आहे. हा, नीट तुम्हाला येतं सगळं. ओके, अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये.
चला बा द्या.
चला बाय, सावकाश जा बेटा, ऑल the best. हा, नीट वाचा प्रश्न, क्वेश्चन नंबर नीट टाका बाबा.
हा,
एक काम करा, मम्मीला प्रॉक्झी बसवा, जा तुम्ही घरी जा.
बाय बेटा, असं मारतो.
चला बाय बाय.
बाय बेबी, नंबर नीट लिहा.
हा हा.
मम्मीलाच घेऊन जायचं ना एक्झामला.
का?
मम्मीला किती टेन्शन आहे तुमच्यापेक्षा. तुम्ही दहावीला आहे,
का?
कितवीला आहे?
तिसरीला आहे.
अरे बापरे, आता असं आहे. Best of luck. मम्मीचा बीपी वाढू नका म्हणून बेस्ट ऑफ लक. ओके, अभ्यास तर तुम्ही कराल मला माहिती आहे. <laughs> आज गाडी धुवायला वेळ नव्हता, मग अशीच न्यायला लागेल. सॉरी बेबी, मी सांगितलेलं लक्षात ठेव. काय
घाबरायचं नाही एक्झाम लिहिताना.
एक्झॅक्टली ती पिशवी जी दिली आहे ना हातात, दाखवा पिशवी, ती हरू नका.
मी रडते ह्याच्यासाठी.
मी नाही रडणार, जिनी दिली आहे ना पिशवी ती रडेल.
चंचल मावशी.
चंचल मावशी ऍटलिस्ट ती आता खुश असेल की ऍटलिस्ट ती तुम्ही वापरताय. जय श्रीराम. या इकडे.
पप्पा, kokanifamilyman_darshan saglachinmarathi Ovi Ganpati.
काय तुम्ही नाही बघितलं होतं?
नाही,
येडच आहे मग. व्हिडिओ काय, तुम्ही स्वतःच व्हिडिओ नाही बघत पप्पाचे?
कारण की मी युट्यूबर आहे. युट्यूबवर कोणाचा व्हिडिओ नाही बघत.
नाही बघत?
नाही, कारण की त्याला माहित असतं आपण कसे व्हिडिओ बनवतो.
अरे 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 अरे, क्या बात आहे, सही आहे रे. हे चांगला ॲटिट्यूड आहे तुमचा. बसा लवकर.
श्रीराम. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय सोय. चला जा, गेट उघडला, सावकाश जा. ओके, हा, बेस्ट ऑफ लक. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जा.
जय.
बाय ओवी.
चला बाय. हो ऑफिस बाय. Ovi गेली शाळेत. I hope ती पेपर चांगला लिहेल. तशी हुशार आहे आमची Ovi, पण घाबरते आणि मग घाबरून गोंधळते. हा, आपण पण आपल्या लहानपणी तसेच होतो. पण माझा प्रयत्न तोच असतो Oviला शिकवायचा की घाबरायचं नाही, एक्झाम तर येत जात राहते, घाबरायचं नाही कुठल्या सिच्युएशनला. तेच माझ्या आई वडिलांनी पण शिकवलं आणि तेच माझा प्रयत्न असतो माझ्या मुलीला शिकवायचा. चला आता जाऊया ऑफिसला, जास्त ज्ञानबाजी नको. Let's enjoy the ride. Hindavi Swarajya संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही माझी फेवरेट गाडी आहे BMW. ओ हो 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 हो, बाप रे, गाडी बघा, जी वॅगन, क्या बात आहे. आहे आमच्या डोंबिवलीत पण एकदम क्लासिक क्राऊड आहे. क्लासिक क्राऊड नाही, क्लासी रिच क्राऊड. अरे बापरे, हा तिथूनच ट्रॅफिक दिसतोय, खिडकाळीपासून, खिडकाळीच्या आधीपासूनच ट्रॅफिक बंद पडली आहे. NNMT एक नाही दुसरी बंद असतेच. मला रोज मी बोललो ना तुम्हाला, एक दिसतेच. काय झालं बाबा, शेवटी काय कळलं नाही, पण गर्दी होती, काहीतरी लफडा झाला. ऍक्च्युली मला तिकडे मागे काय झालं ते कळलं. तिकडे ऍक्च्युली ऍक्सिडेंट झाला होता, नवरा बायको होते वाटतं. तर नवऱ्याला ऍक्च्युली लागलं होतं खूप, म्हणून गाडीतून घेऊन गेले आणि बायको पाठी पाठी ती गाडी कुठेतरी मिस झाली. तर माझ्या मते जीवदानीमध्येच नेलं असेल, पण त्या बाईला सांगायला कोणीतरी विसरलं, तर ती इकडे तिकडे शोधायला लागली बिचारी. I hope तिचा नवरा बरा असेल. हा एरिया माझा सर्वात फेवरेट आहे, कारण इथून जेव्हा पण जातो मला माझं कोकण आठवतं, माझं दारिस्ते गाव आठवतं. अरे बाय the way, हे माझं पहिलं ऑफिस आहे, माझा फर्स्ट जॉब. हे बघा, हे DAKC, Reliance DAKC. इकडूनच यायचो मी, ट्रेनने यायचो. इकडे मी जवळजवळ किती 1.5 वर्षच काम केलं. चला सुट्टी संपली, शाळा भरली, सॉरी ऑफिस भरलं, काम चालू. गाडी बघून धावतोय येडा साला. हॅलो सर, पार्किंग फुल झाली की असा गेट अर्धा बंद करून गेल्या गेल्या जेवून घेऊया बाबा. फक्त ओट्सवर आहे सकाळपासून. बघू, हाय हाय आपली जागा आहे.
Thank you baby, सुखरूप पोहोचवल्याबद्दल. हा, झालं झालं सगळं, तर जाऊया मजदुरी करणे. लॉग इन झालं माझं. बाप्पा मोरया. नहीं, 3 दिन तो तेरे को किसी ने पानी नहीं डाला? ओ नहीं को <laughs> थर्सडे से. खूपच भूक लागली आहे, तर मी जेवून घेतोय, नाही तर त्याशिवाय काम नाही होणार. चलो, आजचं जेवण खूप सिम्पल आहे. सिम्पल ॲक्च्युली हे बाहेरचं आहे. <laughs> हे आम्ही काल हॉटेलमध्ये जेवलो, तिकडचा भात उरला, तो आणलाय. भाजी, काचऱ्या आणि चपात्या, बस. हे तोंडाला घेतलंय आणि बारी माझ्या जवळीला हा बघा शोमी नोट चा हात. जेवण झालं, आता थोडं काम करूया. चला, दर्शन दिलं बाबा मंडेला लोकांनी. बघा इकडे ही आणि तिकडे तो.
आशीर्वाद असतो असू दे.
<laughs> मयुरी किती रे,
ह्याचा पगार मिळतो मला, कळालं का काहीच तुम्हाला?
अरे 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 अरे, असं पाहिजे. घरी बायका बरं, ऑफिसमध्ये मित्र, काय किती सेवा कराल.
राब राब राबवायचं.
अरे हा बघ माय कंटेंट, चलता फिरता कंटेंट माझा. <laughs> चाललोय चहा प्यायला आणि आज मयुरी ट्रीट देते. आता तुम्ही बोलले ना भूक लागली, अरे भूक लागली, मग ज्याला भूक लागली तो ट्रीट देतो. एका छत्रीत काय रिमझिम पाऊस, काय एवढा पाऊस एन्जॉय करू शकतो आपण, है ना. और ये आ गया कंटेंट. अभि बघा खाऊ गली आमची, मोठी खाऊ गली, दिवस रात्र चालू. हा, माणूस देतात जनावर देतात खायला, माणूस देतात जनावर देतात खायला, माहित नाही पण खातो आम्ही आवडीने. आणि हे आलंय पॉप्स,
खूप भूक लागली आता.
एकदम भारी. हो हो हो, मयुरी आज जास्तीच प्रसन्न आहे आमच्यावर, छोले भटुरे पण देते.
दर्शनच्या आतमधला राक्षस जागा झाला आज. ते उद्या म्हणजे काही काय म्हणतात, सांडलं बिंडलं तरी पेपर लगेच ओला होईल.
हे हळू बोला, पर्यंत चाललंय.
सगळा कपडा ओला.
बहुत जोर से बोलते ना ये.
चटणी 2 मिनिट में.
हळू आवाज जातोय. चटणी 2 मिनिट मी तिथपर्यंत पोहोचली, भूक लागली असं.
माझा आवाज तेवढाच आहे.
नाही, आता हळू बोलताय तुम्ही, मग असं तुझं तसा येतोय. एक तर नॉईज कॅन्सल आहे ना याला.
क्या काम कर रहा है कोई तर डिलीट
अरे नाही, ती मॅनेज, अरे ते हा हे आलंय बघ ना, हे बघ इकडे आहे ना आलंय, ते सगळं अरेंज करतोय.
अरे नाही झालं
कुत्र मार ना मिले.
रडला नाही आतमध्ये जाऊन?
नाही, सगळं हे झालं, डेटा झालं.
अरे कुत्र्या
उद्या करते.
ऐक ना, आता तू असं केलं आणि त्यांनी पेज ओपन केलं धुण्याचे, तो पण what is this here there. मी तर लगेच पॉपकॉर्न घेऊन बसेल. ऐक.
अरे बापरे,
Oh my God, the media
खूप घाणेरडं आहे, मला नाही आवडत.
शी नाही, अलाइनमेंट करायला पण हे नाही देत आहे.
नाही ना, मी सगळं बघितलं, असं चॅट जीपीटीवर पण टाकून बघितलं, पण नाही की काय आहे का, तर नाहीच आहे. नॉनसेन्स. एवढे घाणेरड्या पद्धतीने मॅन्युअलपेक्षा मॅन्युअल टास्क आहे. अरे कुत्र्या, उठून मारे ना मी.
बंद केलं ते एकदा काय
त्यांचे मला कसं भजन म्हणतो
होऊन जाईल ना तुझे जस्ट ते काहीतरी इडली सारखं काहीतरी
नाही रे. काय खायला बघा जरा प्लीज. बाबा, आयुष्यात एवढं काम मॅन्युअल केलं नव्हतं तुम्ही.
फालतू आहे. मी पण वैतागलो असं हे करायला.
करावं लागतंय.
बिगनर लेवल आहे, बिगनर.
एकदम बिगिनर लेवल एकदम. पण हे ह्याच्यातलं फक्त हे आतले आतले स्टॅट्स ऑटो पॉप्युलेटेड होतात.
वाय बट अच्छा, तू आधी ते हे घेतलंयस, त्यानंतर वेगळं हे करून त्यामध्ये टेक्स्ट टाकलं म्हणून तुला असं करायला लागलं.
हा,
तू पटेली गेलीस.
वाटी इडली,
कारण तसंच आहे ते.
हा तो मागचा तर तुझा हे आहे,
तो इमेज आहे.
मग त्या इमेजला काढून द्या. ए, ही एकच कर ना, ही एकच ठेव ना.
कुठली नाही ना, परंतु फॉर्मॅट पाहिजे ना त्यांना. तो हा हा फॉर्मॅट त्यांना ती इमेजवर आहे. तो इमेज ह्याच्यात तयार झाला असता तर काय सांगू मी तुम्हाला, एवढं मी केलं नसतं बाबा.
कर.
मला हाऊस नाही असं करायची. पण ह्यांना
किती मला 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 माझा बीपी वाढतो ते मॅन्युअल बघून.
ह्यांचं
We're still trying to solve problem.
वाटी इडली,
वाटी वाटी इडली आहे,
वाटी इडलो इडलो इतना बड़ा है
हा वाट
इडला इडली,
हे मोठं मोठं ते वो ते बोला बहुत सॉफ्ट रहता है सब खा के
इडलो.
वाटी इडली.
वाटी इडली असते.
देखिए, बोला नको, ऍसिडिटी के साथ है, बोला नको. I don't want it.
<laughs> बिचाराने बिचाराने काय
छत्री उडवली त्यांनी. ए काय रे, छत्री उडवून गेला तो.
जागा नव्हती.
पायाने मारली.
आता कमरेने उडून गेला, छत्री उलटी.
ए हलकडे.
बघ ना,
आता
हात कंट्रोल तिकडे
ह्याच्यात ए मयुरी,
रात्रभर बसायला लागेल त्याला,
दर्शन दर्शन रडेल.
मी रडेल, ललेल, जोरात ललेल.
कंटिन्यूस बसायला लागेल त्याला काम करत.
डसा डसा रडत होती ती,
रडणारच, केवढा टाइम गेला असेल माहितीये का?
रडत होती. बापरे.
नाही कुत्र्या.
मग होतं कंट्रोल ती दाबून ठेवलं टर्र.
पॉवर पॉईंट कधी बीपी बीपी हे बघ, असं आलं. हे बघ कसं आलं दिसलं, कसं आलं बघितलं.
वाईट लाईन कसले आले ते. तुला मी बोललो तू हागतोय, मॅन्युअल काम करतोय म्हणून होतोय.
नाही, माझ्याकडे वर्क अराउंड आहे. I have a work around.
Caps lock on, त्याने कॅप्स लॉक ऑनच केलेला.
तो ऍक्च्युली त्यांना आता नॉर्मल असताना पटपट केलं असतं. झालंय ना, तर मनच लागत नाही काम करा.
माझं नाही लागत तिथेच आहे.
हात हे होतो त्याचा.
मन काम कर मन.
हे माझं वर्क अराउंड आहे. चलो, हा डोक्याला शॉर्टच नको.
त्याने हे कॉपी तिकडे.
इथे पेस्ट खतम.
मग ऑब्व्हियसली हेच करायला मागतो आधीच.
नाही, पण मी ते एक्सपोर्टवालं ठेवले ना, त्याच्यात पीपीटी मध्ये बरोबर बरोबर फॉर्मॅट येत झालं.
कशाला एक्सपोर्ट. मग
सॉर्टेड. चला, उद्या कमेंट्री टाकायची. चला, झालं आपलं. चला, फायनली निघतोय.
भरपूर काम झालं, मजा पण झाली. Bye Kunal, bye Mayuri, good day.
Darshan
जा चल, बाय बाय. चला ए सावकाश जा, बाय बाय. बॅग झाली आहे पॅक. गणपती बाप्पा मोरया. पाऊस नाही बघा, रात्रीची कशी दिसते बिल्डिंग. इथे फ्रूट वाले बघा ना कसे कलरफुल मस्त वाटतात ना. ओके, तर फायनली घरी पोहोचलो मी आणि घरी आलो तो बघतो काय Ovi अजून अभ्यासच करते. कसा गेला आजचा पेपर? मला वाटत नाही, मम्मीच्या चेहऱ्यावरून पण वाटत नाही.
37 किंवा 38 आले असतील माझे.
अच्छा
नको बोल, नको बोल, नको नको, तुमचं डिसअपॉइंटमेंट मला होईल.
जाऊ दे जाऊ दे, चला कसा पण येऊ दे पेपर, पण दिवस चांगला
तुम्ही बोलताय.
जाऊ दे, जाऊ.
गेला ना. ओके चला, तर मी आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
saglachinmarathi.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.